सोलापूर जिल्ह्यात मुसळधार असा पाऊस झालेला आहे. त्यामुळे नद्या, नाले, ओढे, तलाव मोठ्या प्रमाणात भरून वाहत आहेत. शेतीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. एका शेतकऱ्याचे चक्क विहीर ही ढासळलेली आणि ते त्यांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत हे शेतकरी आहेत, नेमकं त्यांचं नुकसान कशामुळे झालं हे आपण जाणून घेऊयात. काय सांगाल, आपलं नाव काय आणि अ, जी विहीर आहे तिचं काय नुकसान झालं?
नमस्कार, माझं नाव हनुमंत रंगनाथ दांगडे. साहेब, पाऊस असा झाला की भरपूर, म्हणजे इथं वाडा आहे आणि त्या बाजूने एक कॅनेल आहे. असं पर्क्युलेशन कोणीकडेच गेलं नाही पाण्याचं, म्हणजे असं ते खालनं पंधरा फूट हे आहे, त्याच्यामुळे बांधकाम पूर्वच आत गेलं, काही दिसेना. आता मोटरसुद्धा अडकली, असं अं, अडकली तिथं काही चा मग चालं नाही, तेव्हा तिथनं हे पडलं आहे सगळं. म्हणजे काय करावं काय आता बांधकाम करायचं म्हणलं तर जवळजवळ चार तीन चार लाखात रुपये तर सहज जातात आमच्याकडलं. एक तर चार एकराचा उतार कायच म्हणजे त्याच्यावर हे नाही, असं व्हायला लागले. परिस्थिती लय अवघड आहे. ब अजून वाडा वाहते साहेब अजून.
किती दिवस पाऊस सुरू होता तरी?
तरी आता दोन महिने झाले बघा ह्यावर वाडा वाहते, म्हणजे म, हे वरनं. मग आता हे आता कसं काय मग काय राजा हे काय आम्हाला सुचना नाही. मग आता काय तुमच्या सरकारला एवढं आम्हाला थोडं काय तर मदत करावी अशी ही अपेक्षा, दुसरं काय सुद्धा नाही. म्हणजे बांधकामासाठी दुसरं काय त्याला काही नाही.
आता मोटर असेल ती पाण्यातच असेल तर किती नुकसान झालं असेल आता?
मोटर बघा, मोटरचं कमीत कमी एक वीस पंचवीस हजाराची मोटर आहे. पाईप आणि ती म्हटलं तर प पाच साडेपाचची मोटर आहे. मग आता काय खाली अडकली ब अडकली असं मोठं मोठं दगड आहे तिथे. पहिले जुनं माणसानं डोक्यावर विहिरं खांदलेली आहे साहेब. हे काय असे काय ह्याच्यातले नाही. आणि ती बांधकाम केलं तर पण ती आता म- पावसानं तिकडल्या बाजूने कॅनेल आहे, अहो इथनं कॅनेल आहे, इथनं असं हे वाडा वाहते. काय कुठनं पाणी शिरलं सगळं तेव्हा तिथनं पाणी शिरलं आहे, तेव्हा ते पडलेलं दिसतंय. म्हणजे असं सगळं हे झालं आहे. आता काय करावं काय बघा तुमच्या हिशोबानं म्हणजे काय.
मग आता पाऊस जास्त झाला तर त्यात माती वगैरे पडली का काय?
माती गेली साहेब तिकडून वरनं सगळं माती घसरली, त्या बाजूने वाड्याचं पाणी शिरलेलं आहे. मग नेमकं काय करायचं त्यासाठीच आम्हाला बी काय कळलं म्हणून.
शासनाला काय आव्हान करा?
काय नाही, आम्हाला थोडी म- काय मदत द्यावी याचा अपेक्षा, दुसरं काय नाही. आमचं म एकतर हात शेतीवर सगळं अवलंबून आहे साहेब.
जर पाहिलं तर या शेतकऱ्याचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. पावसामुळं आज शेती पिकांचं नुकसान झालंच, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या ज्या विहिरी आहेत, पशुधन आहे, त्याचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्याची मागणी आहे की माझे जी विहीर आहे तिचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं तर शासनाकडून मला काहीतरी अ, थोडी तरी मदत मिळावी, जेणेकरून मला परत उभा राहता येईल, परत विहीर बांधता येईल आणि मला शेती व्यवस्थितरित्या करता येईल. बीसीएन न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.